Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. सुरुवातीलाच बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. राज्य विधिमंडळाचं आज विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय. अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ बैठक होईल. या मंत्रिमंडळ बैठकीत मराठा आरक्षणाबाबत मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाला मंजुरी मिळेल. या मंजुरीनंतर विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रस्ताव मांडतील. प्रस्तावावर सर्वपक्षीय चर्चेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्तर देतील. दरम्यान विशेष अधिवेशनात सरकारनं काढलेल्या सगळे सोयऱ्याच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी आहे. सामाजिक न्याय विभागाकडे तब्बल साडेचार लाख हरकती असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्या सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या हरकतीबाबत अभ्यास सुरू असून लवकरच याबाबतचा अहवाल सरकारला सादर करण्यात येणार आहे. मानवत शहरातील महाराणा प्रताप चौक ते गणपती विसर्जन मिरवणूक मार्गाने सार्वजनिक शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली आहे. या शोभायात्रेचे उद्घाटन श्री हरिभक्त पारायण एक हजार आठ स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. शोभायात्रेत शिवकालीन शस्त्राची लढाई थरारक मानवतकरांनी पाहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ठिकाणी शोभायात्रेचे विसर्जन करण्यात आलंय. मराठा आरक्षणासंदर्भात आज विशेष अधिवेशन घेण्यात येणार असून यात मराठा आरक्षण संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार असल्याचं समजतंय. याच विषयी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बोलताना सांगितलं की जरांगे पाटील यांची कोणीतरी दिशाभूल केली आहे किंवा मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून त्यांचा कोणीतरी वापर करत असे मला वाटत आहे. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर तेव्हा एखादा सर्क्युलेशन किंवा नोटिफिकेशन काढून बदल होत नाही, त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. म्हणून जरांगे पाटील यांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि नरेंद्र मोदी यांनीच त्यांना येऊन भेटावं असा आग्रह त्यांनी ठेवला पाहिजे. इतर कोणीही आरक्षण करू शकत नाही. यामुळे आजचं अधिवेशन जे अधिवेशन आहे ते पुन्हा एकदा दिशाभूल करणार असल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याकडून सांगण्यात आलंय. ते डोंबिवलीतील शिवजागर प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवजागर शिवजयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे, ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे.
मराठा आरक्षणाबाबत सरकारने आज विशेष अधिवेशन बोलावलं असून यापूर्वी मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद बोलवून अल्पपैलू भूमिका स्पष्ट केली आहे. आमचं आंदोलन सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणी करता यावी यासाठी सुरू आहे. त्यामुळे आजच्या अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी आमची आहे, अन्यथा माघार नाही आणि सुट्टी देखील नाही असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून देशभरात भाजपचे अनेकांचा प्रवेश होत आहे. देशात मोदींची गॅरंटी चालते हे दिसून येत आहे. त्यामुळे कोणाला अजून धक्का बसणार तर नवलच वाटू नये. येणाऱ्या काळात वडेट्टीवार आणि आमचे बॉस एकत्र सागर बंगल्यावर ते दिसतील असा टोला आमदार नितेश राणे यांनी लगावला आहे. कणकवली येथे आमदार नितेश राणे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्राप्तिकर भरण्याकरिता एक मोठी दिलासादायक बातमी आहे. ज्यांना प्राप्तिकर विभागाने एक लाख रुपयांपर्यंतच्या कराची मागणी करणाऱ्या नोटिसा पाठवल्या आहेत त्यांना करमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशातील एक कोटीहून अधिक करदात्यांना होणार आहे. शाळकरी मुलीला वाटेत गाठून तिच्याशी लग्नाचे आमिष दाखवत लज्जा उत्पन्न असे वर्तन केले. तू मला खूप आवडतेस म्हणून व्हिडिओ कॉल चॅटिंगसाठी मोबाईल भेट दिला. पालकांना दप्तर तपासणी केली असता मोबाईल आढळून आला. पीडितेने सांगितल्यानुसार तरुणाविरुद्ध विनयभंगासह बालकांचे लैंगिक अपहरणापासून संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा नोंदविला आहे. प्रवीण लक्ष्मीकांत आडम असं गुन्हा दाखल नोंदवल्या आरोपीचे नाव आहे. सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे पाण्याच्या सर्व स्रोतांची पातळी खालावली आहे. त्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यात सुमारे तीनशे पन्नास गावांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. दरम्यान टंचाईच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना करण्यासाठी जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाने जानेवारी ते जूनपर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकावन्न कोटी सहासष्ट लाखांचा कृती आराखडा तयार केला.
कृष्णा नदी प्रदूषणास तसेच नदीतील मासे मृत होण्याच्या कारणीभूत ठरावाबद्दल महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेस नव्वद कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. येत्या पंधरा दिवसात ही रक्कम मंडळाला जमा करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. प्रेम प्रकरणातून बिहारमधील समस्तीपूर इथं एक विचित्र घटना घडली. रस्त्यावर बोलत असताना झालेल्या वादानंतर प्रियकराने प्रेयसीला थेट खांद्यावर उचलून नेण्याचा प्रयत्न केला. हे दृश्य पाहून घटनास्थळी उपस्थित असणारे लोकही बुचकळ्यात पडली. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.